रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भंडाऱ्यात पावसाने झोडपले, शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात. निसर्गाने धान उत्पादकांना पुन्हा एकदा संकटात आणलं आहे. भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादकांना पावसाने झोडपल्याने हजारो एकरातील धान पीक पाण्यात सापडले. धानाच्या कडपा पावसात भिजल्याने आता धानाला कोंब फुटण्याचा धोका वाढला आहे. हे वातावरण पुढचे 4 दिवस असेच राहिले तर हलका आणि मध्यम धान हातातून जाण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात भंडारा जिल्ह्यातील निलज बुजुर्ग या गावातील हजारो हेक्टर शेतात कापून ठेवलेला भात पीक कडपा आणि मळणी केलेला धानाचा पुंजना भिजला. त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. निलज येथील गुरुदेव भोंडे या शेतकऱ्यांनी रडता रडता आपली ही व्यथा सांगितली आहे. शासन ऐकत नाही, तलाठी येत नाहीत, काय करावं? हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे.